सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणजे बावीस तेवीस चा जो बाकीचे जे उर्वरित घटक राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये मुंबई पोलीस असेल, कारागृहाचं पुण्याचं ग्राउंड असेल, अशा पद्धतीने एक दोनच घटक पेंडिंग आहेत. फक्त पुण्याचं ग्राउंड पेंडिंग आहे कारागृहाचं, बाकी सगळी प्रोसेस कंप्लीट आहे. आणि सीपी मुंबईचं सगळं ग्राउंड ओव्हरऑल क्लोज झालेलं आहे आणि फक्त राहिले लेखी. लेखी बरोबर जे काही चालकची कौशल्य चाचणी आहे ती आता ऑफिशियल सुरू आहे, लक्षात ठेवायचं. सत्तावीस तारखेपासून सुरू झालेली आहे आणि आता ती पुढे चालूच आहे. जवळजवळ ह्या चार तारखेपर्यंत एक सहा हजार ते सात हजार मुलांची कौशल्य चाचणी पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मग उर्वरित मुलांचा विषय आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ बारा तेरा हजार मुलं अजून सुद्धा राहतात आणि त्यांचं जे हे आहे कौशल्य चाचणी जी आहे ती दिनांक बारा तेरा तारखेपर्यंत पूर्ण होणार, मी तुम्हाला सांगितलेलं होतं. ही कौशल्य चाचणी सुरू आहे. त्याचबरोबर बॅट्समनची कौशल्य चाचणी पेंडिंग आहे आणि ती बॅट्समनची कौशल्य चाचणी आहे ती येणाऱ्या काही दिवसामध्ये होऊन जाईल, कारण जास्त कॅन्डिडेट सिलेक्टेड नाही आहेत, कारण की संख्या कमी होते, याची संख्या पदसंख्या कमी होती आणि त्याच पद्धतीने आलेल्या आवेदन अर्जांची संख्या सुद्धा त्यातल्या त्यात कमी होती, एवढी जास्त संख्या नव्हती, कारण की कमी जिल्ह्यामध्ये बॅट्समनच्या जागा पडलेल्या होत्या. विषय असा आहे की आता बाकीचा विषय जो आहे तो कट ऑफचा विषय आहे, त्याचंच विश्लेषण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो विनंती करतोय सुरुवातीलाच, जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जसं की मगाशी तुम्हाला बोललो की मुंबई सीपी मुंबई पोलीस भरती फिजिकल ओव्हरऑल क्लोज झालेला आहे, फक्त राहिलंय तो कट ऑफ, दोन घटकांचा कट ऑफ आणि त्यानंतर खूप महत्वाचं चालकची कौशल्य चाचणी आता सुरू आहे आणि त्यानंतर बॅट्समनची कौशल्य चाचणी येणाऱ्या काही दिवसामध्ये एक दोन ते तीन दिवसामध्ये बॅट्समनची सुद्धा कौशल्य चाचणी आहे ती पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो आता विषय अशा पद्धतीने आहे की सर कट ऑफ कधी लागेल, कट ऑफ कधी लागेल, हा विषय खूप महत्वाचा आहे, कारण वारंवार मुलांचे प्रश्न होते. आता करायचं काय हा विषय जर बघायला गेलं तर आज एक तारीख आहे, एक ऑक्टोबर आहे आज, तीस तारखेपर्यंत लागणार होती म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं होतं तीस तारखेच्या आसपास, आणि जर झाला लेट तर एक दोन ते तीन दिवस लेट होईल म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं होतं. म्हणजेच आजपासून ते तीन तारखेपर्यंत कधी पण कट ऑफ लागू शकतो. आणि कोणत्या घटकाचा लागेल तर कॉन्स्टेबल आणि कारागृहाचा या दोन घटकांचा कट ऑफ लागणार आहे. कट ऑफ हा कॉन्स्टेबलचा ऑलरेडी तयार आहे, मी अजून पण सांगतोय, कॉन्स्टेबलचा काही विषय नाहीये. कारागृहाचं ग्राउंड सोळा तारखेला पूर्ण झालं, त्यामुळे तो कट ऑफ बनवायला अजून सुद्धा ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जाईल आणि एकंदरीत ओव्हरऑल दोघांचा सुद्धा कट ऑफ सांगितला जाईल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हे जे कट ऑफ आहे त्याला लागायला थोडा वेळ लागलेला आहे, लक्षात ठेवायचं. तीस तारखेच्या आसपास मी तुम्हाला सांगितलं होतं, एक तारीख आहे आणि एक दोन दिवस इकडे तिकडे होतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे लक्ष लागून राहिलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय, कट ऑफ हा आज ना उद्या लागणारच आहे. फक्त कट ऑफ लागल्यानंतर त्याची लेखी परीक्षा ही फास्टमध्ये होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. फास्टमध्ये होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल डिपार्टमेंटनी परिपत्रक काढून त्याच्यामध्ये रितसर सांगितलेलं आहे की लेखी परीक्षा पहिला, दुसरा, तिसरा आठवड्यात, चौथ्या आठवड्यात आम्ही घेणार आहोत. त्यामुळं मुलांचे प्रश्न येतील की आचारसंहितेच्या नंतरच होणार आहे, आचारसंहितेच्या अगोदरच होणार आहे. जी मुंबईनं सीपी मुंबईने प्रोसेस केलेली आहे ती तुमच्यापर्यंत मी प्रामाणिक सांगत आहे की कशा पद्धतीने सगळी प्रोसेस केलेली आहे. आणि आचारसंहितेचा रूल्स रेग्युलेशन काल तुम्हाला बोललेलो होतो. आता हे कशा पद्धतीने होणार ते येणारे काही दिवस सांगूनच जातील. पण विद्यार्थ्यांना विनंती करतोय की कोणत्याही पद्धतीनं आळसपणा न करता तुम्ही लेखीवरती फोकस करायचा आहे. कट ऑफ कधी लागेल, कट ऑफ कधी लागेल बघूया, नाव लागेल बघूया, नाही लागलं तर बघूयात. कट ऑफ हा जे आहे ते तुमचे कास्ट वाईज, तुमच्या समांतर आरक्षणा वाईज हा कमी जास्त होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. मी आधी पण सांगितलं होतं कट ऑफ तयार करताना, जवळजवळ आता दीड महिना झाला कट ऑफ तयार करून, त्या कट ऑफमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की हा कट ऑफ कमी जास्त होण्याची शक्यता आहे याची नोंद घ्यायची आहे. डिपार्टमेंट पण सांगू शकत नाही की कट ऑफ कधी लागेल किंवा कसा लागेल, कसा लागेल, किती लागेल हा विषय सोडा. पण डिपार्टमेंटला जोपर्यंत सगळ्या मुलांची टोटल टॅली करून समांतर आरक्षणानुसार त्यांचे कास्टनुसार जोपर्यंत सेपरेट गुण येत नाही तोपर्यंत ते सांगू शकत नाहीत किंवा कट ऑफ कसा लागेल. त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या गोष्टी या पुढे होत राहतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुलांचे जे प्रश्न होते की सर कट ऑफ कधी लागेल, कट ऑफ कधी लागेल, लेखी कधी होणार आहे, लेखी कधी होणार आहे, त्या लेखी ही ऑक्टोबर महिन्यामध्येच होणार आहे. जसं त्यांनी परिपत्रक काढलेलं होतं ते, आणि त्याच्या आधी मी पंधरा दिवस सूचना दिलेल्या होत्या की त्याची जी लेखी परीक्षा आहे ती ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मी सांगितलं होतं, पाच किंवा सहा किंवा बारा किंवा तेरा. ओके, आता पाच किंवा सहा तारीख जवळ आलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. पाच किंवा सहाला माझ्या मते होऊ शकणार नाही असा विषय आहे, कारण की आता फक्त तीन ते चार दिवस राहिलेले आहेत, अजून सुद्धा कट ऑफ कोणत्या पद्धतीने आहे. पण हा विषय खूप महत्वाचा आहे की कारागृह आणि कॉन्स्टेबलचा पेपर जे आहे कदाचित ते येणाऱ्या बारा आणि तेरा तारखेला होण्याची शक्यता जोरात आहे. तेरा तारीखच पकडा, बारा नका पकडू, तेरा तारीखच पकडायचं. तेरा तारखेला जे काही त्यांची लेखी परीक्षा आहे ती होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. कारागृहचं ग्राउंड हे सप्टेंबर महिन्याच्या मिडला संपलेलं आहे, म्हणजे सोळा तारीख क्रॉस झालेली होती, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं त्यांचं त्र्याण्णव चौऱ्याण्णव हजार मुलांचं मार्क भरून त्यांचा कट ऑफ तयार करणं ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागेल. आणि त्याचबरोबर कॉन्स्टेबलची सुद्धा जे अर्जांची संख्या होती जवळजवळ पावणे तीन लाख, अडीच पावणे तीन लाख फक्त मुलांची होती, आणि मुलींची सुद्धा काहीतरी जवळजवळ एक लाखच्या दरम्यान काहीतरी मुलींचा आकडा होता, फक्त कॉन्स्टेबलचा सांगतोय. त्यामुळं ह्याचं गुण भरणं आणि त्याच्यानुसार त्यांचा कट ऑफ तयार करणं ह्या गोष्टीला थोडासा वेळ लागू शकतो. मुलींना अगोदर ग्राउंड झालेलं होतं सगळ्यात अगोदर, त्यामुळे मुलींचा हे सगळ्यात पहिला झालं. तदनंतर मुलांचं कॉन्स्टेबलचा कट ऑफचा विषय तो सुद्धा कंप्लीट झालेला आहे. फक्त आहे कारागृहाचा विषय. ह्या कारागृहाचा आणि पोलीस कॉन्स्टेबलचा जो घटक आहे, दोन्ही घटक जे आहेत जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत कट ऑफला थोडासा मागं पुढं वेळ लागू शकतो याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं त्यांच्या जर डोक्यामध्ये, डिपार्टमेंटच्या डोक्यामध्ये जर त्यांच्या डोक्यामध्ये फक्त एक गोष्ट असेल, पॉसिबिलिटी म्हणतोय, तर अशा पद्धतीनं असेल ती की जोपर्यंत चालक आणि बॅट्समनची कौशल चाचणी होत नाही तोपर्यंत आपण काय करायचं नाही, कट ऑफ सांगायचं नाही. हा एक डोक्यात त्यांच्या किडा असण्याची शक्यता जोरात आहे. कारण की त्यांना जर एका वेळी दोन घटक दुसऱ्या वेळी दोन घटक असे घेऊन संपवायचे असतील तर सुद्धा हे पॉसिबिलिटी होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवस किंवा एक दोन दिवसामध्ये मी तुम्हाला क्लिअर सांगेन की परफेक्ट काय होणार आहे. मी तर तुम्हाला आधीच सांगितलंय की सातारा पोलिसनं जसं एका दिवसात तीन सत्र लावलेली होती लेखी परीक्षेची, एका दिवसात तीन सत्र लावलेली होती लेखी परीक्षेची, कॉन्स्टेबल, चालक आणि कुठलं तर पद होतं त्या पदासाठी त्यांनी तीन परीक्षा एका दिवसामध्ये तीन सत्रामध्ये त्यांनी घेऊन दाखवलेली होती. ह्याच्यामुळे काय होणार आहे, कोणत्याही पद्धतीने कॉपी प्रकरण असेल, पेपर फुटी प्रकरण असेल, असल्या काही घोळ होणार नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत झालं की विषय संपला, सगळंच एका दिवशीमध्ये पेपर होऊन गेले की कट ऑफ असेल, जॉईनिंग असेल, ते सेम त्या त्या डेला ते होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने मुंबई पोलिसने जर केलं तर कोणत्याही पद्धतीनं पेपर फुटी असेल, कॉपी प्रकरण असेल, ह्यांना आळा बसायला सोपं जाईल असं मला वाटतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं डिपार्टमेंटच्या डोक्यामध्ये काय शिजते येणार काही दिवस सांगतील, पण या दोन तीन दिवसामध्ये किंवा आजपासूनच कट ऑफचा विषय लागायला सुरुवात होण्याची शक्यता जोरात आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते की सर कट ऑफ कधी लागेल, कट ऑफ कधी लागेल, तर तुम्हाला माहिती आहे फक्त दोनच पदांच्या कौशल्य चाचणी पेंडिंग आहेत. त्या झाल्या झाल्या की सगळ्या गोष्टी या होऊन जातील. त्याच्या अगोदर पोलीस कॉन्स्टेबल आणि कारागृहाला कोणत्याही पद्धतीनं कौशल्य चाचणी नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या दोन घटकांचा तर कट ऑफ आहे ते येणाऱ्या काही दिवसामध्ये लागण्याची शक्यता जोरात आहे याची नोंद घ्यायची आहे. आता आपण करायचं काय, आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितल्या आणि डिपार्टमेंटला पण सांगितलेलं आहे की पहिला, दुसरा, तिसरा आठवडा, पहिल्या आठवड्यात आता होऊ शकणार नाही लक्षात ठेवायचं, कारण की कट ऑफला वेळ लागलेला आहे. आज एक तारीख उघडलेली आहे, तीन चार दिवसामध्ये कट ऑफ लावून पेपर लगेच घेता येत नाही याची नोंद घ्यायची आहे. पण या दोन दिवसामध्ये ह्या दोन दिवसामध्ये आजपासून लक्षात ठेवायचं, कॉन्स्टेबल आणि कारागृहाचा कट ऑफ लागून त्याचा पेपर जो आहे तो तेरा ऑक्टोबरला बारा बारा नाही समजा किंवा बारा ते बारा किंवा तेरा पकडून चला, काय प्रॉब्लेम नाहीये. बारा किंवा तेरा ऑक्टोबरला या दोन पदांचे पेपर संपण्याची शक्यता जोरात आहे याची नोंद घ्यायची आहे. आता आपण करायचं काय, कट ऑफ हा लागेलच, डिपार्टमेंटनं एक पाऊल पुढेच टाकले, त्यांनी ऑफिशियल परिपत्रक काढून सांगितलेलंच आहे या ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही चार आठवड्यामध्ये कधी पण पेपर घेणार आहोत, संपलं. एवढं सांगितलं असल्यानंतर परत मुलांचे प्रश्न जर असतील की सर कट ऑफ कधी लागेल आणि तदनंतर आम्ही अभ्यास करणार, तर एवढं सोपं नाहीये. समजलं काय म्हणतोय? समजा जर चालकचं आणि बॅट्समनचं कौशल चाचणी पंधराच्या दरम्यान संपली, पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान संपली, तर त्यानंतरच्या सात दिवसामध्ये म्हणजेच जवळजवळ बावीस तारखेपर्यंत तुमचा पुढचे जे लेखीसाठी पात्र असतील त्या विद्यार्थ्यांची लिस्ट लागेल. त्यानंतर त्यांची पेपर आहे तो ह्या मंथ एंडला सुद्धा होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आता सुरुवातीला फक्त कॉन्स्टेबल त्या पद्धतीनं प्रिझनचं म्हणजेच कारागृहाचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे, त्यांचं कट ऑफ लागेल. कॉन्स्टेबलचा तर कट ऑफ ऑलरेडी तयार आहे, मी अजून पण सांगतोय कॉन्स्टेबलचा कट ऑफ ऑलरेडी तयार आहे, फक्त कारागृहाचा विषय पेंडिंग आहे आणि हे दोन्ही कट ऑफ मागे पुढे लागण्याची शक्यता आहे. म्हणजे आज जर एका लागला तर उद्या दुसरा लागेल आणि लागला तर दोन्ही एकत्र पण लागू शकतात थोड्या थोड्या वेळामध्ये, याची नोंद घ्यायची आहे. जी ऑफिशियल इन्फॉर्मेशन जी डिपार्टमेंटच्या विविध लोकांकडून भेटली ती तुम्हाला तुमच्यापर्यंत आपला पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय. त्यामुळे एक विनंती करतोय, फक्त लेखीसाठी फक्त लेखीसाठी फक्त बारा दिवस राहिलेत समजायचं आहे, बारा पण नाही दहा दिवस पकडा, जेवढं कमी पकडाल तेवढा अभ्यास तुमचा चांगला होईल. त्यानंतर तुम्हाला जे दिवस मिळतील दोन चार दिवस, त्याच्यामध्ये तुमची रिव्हिजन जर झाली तर त्याचा बेनिफिट हा येणाऱ्या परीक्षेला तुम्हालाच होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो इकडं तिकडं सैरावैर पडण्यापेक्षा, टेन्शन घेऊन घेण्यापेक्षा, डोक्याला हात लावून बसण्यापेक्षा तुम्हाला एक विनंती करतोय, कट ऑफ हा लागणारच आहे, कट ऑफचा विषय नाही, फक्त एक दोन दिवस पुढे मागे होऊ शकतो कारण की सध्या लोड आहे. त्याच पद्धतीनं निवडणूक आयोगाची टीम सुद्धा अठ्ठावीस तारखेपासून मुंबईमध्ये ठिय्या मांडून आहे. विविध महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये आता त्यांची हे चालू आहे, भेटीगाठी चालू आहेत. पण सुरुवात मुंबईपासून झाली कारण की ते आले असता सगळे सिनियर अधिकारी वगैरे त्यांना बोलवून त्यांच्या अधिकार ह्याच्याखाली त्यांच्या अंडरमध्ये या ज्या बैठका असतात त्या पार पडलेल्या आहेत आणि त्यांनी जे निर्णय घेतले ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. एकंदरीत सव्वीस नोव्हेंबरपर्यंत हे जे काही विधानसभेची इलेक्शनचा निकाल आहे तो लागण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये हा जो हे आचारसंहिता आहे ती आचारसंहिता लागून जाईल, याची नोंद घ्यायची आहे. आता फक्त अशा पद्धतीनं आहे की डिपार्टमेंट काय करते याच्यावरती डिपेंडिंग आहे. डिपार्टमेंटनं ऑफिशियल आचारसंहितेच्या अगोदर एक परिपत्रक काढलेलंच आहे की ज्याच्यामध्ये चार आठवडे, ऑक्टोबर महिन्याचे चार आठवडे त्यांनी बुक केलेलेच आहेत. फक्त जर त्यांनी निवडणूक आयोगाकडून जर परमिशन नाही घेतली, परत सांगतोय, हे डिपार्टमेंटच्या तारखा आणि वेळापत्रक प्रसिद्ध झालेलंच आहे, पण एक फॉर्मॅलिटी असते, एक परमिशन असते, ते परमिशन डिपार्टमेंटनं जर नाही घेतली तर कदाचित मग परत प्रॉब्लेम येऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आता डिपार्टमेंट काय करणार आहे ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत. तरी सुद्धा सांगतोय की मी काल आचारसंहितेचे नियम सांगितले की कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात, लक्षात ठेवायचं भाग चार मधल्या. तर याच्यानुसार आणि माझ्या एक्सपिरियन्सनुसार त्यांनी जे गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या चारही आठवड्यामध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये तर आता होऊ शकत नाही, दुसरा आठवडा माझ्या मते फुल आणि फायनल आहे कारागृहासाठी आणि कॉन्स्टेबलसाठी, लक्षात ठेवायचं. यांनी जर या दोन दिवसामध्ये कट ऑफ लावला तर येणाऱ्या बारा तेरा तारखेला त्यांचा पेपर होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे आपल्याकडे दिवस राहिले फक्त आणि फक्त अकरा किंवा अकरा किंवा दहा, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं इकडं तिकडं टाइमपास करण्यापेक्षा अभ्यासाकडे फोकस करा. कट ऑफ कधी पण लागणार आहे, टेन्शन काय घेऊ नका. कट ऑफ कधी लागणार कधी लागणार याला विचार त्याला विचार कोणी सांगू शकत नाही, कारण की सध्या मुंबईचं वातावरण वेगळं आहे टोटली. तुम्ही जर डिपार्टमेंटला भेट दिला तर तुम्हाला कोणी उत्तर द्यायला एवढा वेळ देणार नाही, लक्षात ठेवायचं. एवढी धावपळ सगळे चालू आहे, वेगवेगळ्या मोर्चे, आंदोलने, बलात्कार प्रकरण, हे प्रकरण ते प्रकरण, विधानसभा इलेक्शन असेल, निवडणूक आयोग येऊन बसलेला आहे आणि विविध बंदोबस्त असतील, याच्यामध्ये सगळे अधिकारी बिझी आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय की ती लोक कधी पेपर लावतील त्यावेळी आपल्याला जावंच लागेल. आणि त्यांनी ऑलरेडी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी, मी अजून पण सांगतोय, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी त्यांनी एक परिपत्रक काढले, त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या कोणत्याही चार आठवड्यामध्ये आम्ही पेपर घेतोय. म्हणजे तुम्हाला अलर्ट केलंय त्या लोकांनी, त्याच्या आधी मी पंधरा दिवस अलर्ट केलेलं होतं. त्यांनी अलर्ट करायच्या आधी मी पंधरा दिवस अलर्ट करण्या केलेलं होतं की अशा अशा पद्धतीने या या तारखेला मी दिनांक पण सांगितलेली होती, पाच सहा किंवा बारा तेरा लक्षात ठेवायचं. त्यामुळं दोन्ही सुद्धा गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. दोन्ही सुद्धा गोष्टी प्लस केले तर तुम्हाला सव्वा महिना तुम्हाला ज्यांनी ज्यांनी आपल्याला मानले, ज्यांनी ज्यांनी आपल्याला मी ज्या गोष्टी सांगतोय अपडेट त्यानुसार तुम्ही अभ्यास करताय, त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के ह्या गोष्टीचा फायदा होणार आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये तो वर्दीवर असणार म्हणजे असणार, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो ज्या तुमच्या शंका होत्या की सर कट ऑफ लागला नाही, कट ऑफ लागला नाही, तर शंभर टक्के अगोदर पण सांगितलं होतं तीस तारखेच्या दरम्यान, तीस तारखेच्या आत किंवा तीस तारखेच्या एक दोन दिवस पुढे, तर आजपासून या गोष्टीला सुरुवात होईल आणि येणाऱ्या काही दोन दिवसामध्ये ह्या गोष्टी सगळ्या तुमच्यासमोर क्लिअर होऊन जातील, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं विनंती करतोय कट ऑफकडे लक्ष देऊ नका, अभ्यासकडे लक्ष द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वर्दी पाहिजे असेल तर आता फक्त दहा ते बारा दिवस राहिले तेवढं समजायचं आणि आजपासून झोकून दिवस झोकून देऊन अभ्यास करायचा याची नोंद घ्यायची आहे. आता एक तुम्हाला मी चॅलेंज देतोय की आजपासून सुद्धा आपल्याला अभ्यास करता येतोय, अजून सुद्धा हार्ड अभ्यास करतोय, ते असं म्हणत नाही की तुम्ही अभ्यास करत नाही, शंभर टक्के तुम्ही अभ्यास करणार आहे, कारण ज्याला पोस्ट पाहिजे तो अभ्यास करणारच आहे. पण ज्यांना ज्यांना पोस्ट पाहिजे आणि ज्याने ज्यांनी पोस्ट मिळवणार आहे त्यांनी या व्हिडिओला मॅक्झिमम पद्धतीने लाईक करायचं आहे. म्हणजे मला समजून येईल की आठशे लोक, हजार लोक, बाराशे लोक, पंधराशे लोकांनी चॅलेंज घेतले की आजपासून या व्हिडिओला लाईक करून त्यांनी येणाऱ्या दिवसांमध्ये वर्दीवरती उभा राहून सरांना एक मेसेज करून दाखवणार. हे मी स्वतःला चॅलेंज दिलेलं लक्षात ठेवायचं. मी ऐंशी पाडणार, मी पंच्याऐंशी पाडणार, मी नव्वद पाडणार. माझा अभ्यास मी एक वर्षापूर्वी केला आहे, मी पाच सहा महिन्यापूर्वीपासून करतोय, मी दोन महिन्यापूर्वीपासून करतोय, मी दहा दिवसापासून करतोय, तरी सुद्धा तुमच्यामध्ये आत्मविश्वास जोरात असेल तरी सुद्धा तुम्हाला गोष्टी पॉसिबल करून दाखवता येतात याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या सुद्धा अंगावरती वर्दी असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की कोणत्याही पद्धतीने आळस न करता, कोणत्याही पद्धतीने इकडं तिकडं वेळ न घालवता लगेचच अजून सुद्धा हार्ड स्टडी करण्यासाठी, ट्रिकी स्टडी करण्यासाठी प्रयत्न करायचा याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा विनंती करतो, लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही ग्रुप जॉईन करायचे आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.